आगाशे. ऐकूया काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राजस्थानमध्ये बिकानेर इथून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशभरातल्या 103 अमृत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन केलं. यात MAHARASHTRAतल्या 15 रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. मोदी यांनी या कार्यक्रमात बिकानेर MUMBAI एक्सप्रेस गाडीला हिरवा झेंडा दाखवला. प्रधानमंत्री मोदी यांनी सुमारे 26,000 कोटी रुपये खर्चाच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण केलं. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं आज संयुक्त अरब अमिराती तिथले सलोखा मंत्री Sheikh Nahyan bin Mubarak Al Nahyan यांच्याशी चर्चा केली. खासदार संजयकुमार झा यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळही आज जपानला पोहोचलं. तर द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया, लॅटविया आणि रशिया या 5 देशांच्या दौऱ्यावर रवाना झालं. मोसमी पावसाचं आगमन होण्यापूर्वीच राज्याच्या विविध भागात पावसानं जोरदार हजेरी लावली. दक्षिण कोकण किनारपट्टीजवळ अरबी समुद्रातला कमी दाबाचा पट्टा आणखी तीव्र होण्याची शक्यता असून या भागात जोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 645 अंकांची घसरण झाली आणि तो 80,952 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी आज 204 अंकांनी घसरला आणि 24,610 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.